चिंचोली लिंबाजी एकूण जवळ असलेल्या वाकी तालुका कन्नड ग्रामपंचायतकडून 15 वित्त आयोग योजनेअंतर्गत शनेश्वर मंदिर परिसरामध्ये आणि वस्तीसाठी 24 तास पाणीपुरवठा करणारी सोलार आधारित दुहेरी नळ पाणीपुरवठा योजना मंजूर झाली आहे. या कामाचं उद्घाटन राजेंद्र उर्फ इंद्रबापू जंजाळ यांच्या हस्ते करण्यात आली.
याप्रसंगी सरपंच ज्ञानेश्वर पल्लाळ, उपसरपंच सौ सुनंदा श्रीराम जंजाळ, ग्रामसेवक SB Akolkar, आदर्श निवृत्त शिक्षक YG Janjal, तंटामुक्ती अध्यक्ष विठ्ठलांना जंजाळ, माजी सरपंच पुंडलिक बापू जंजाळ, पोलीस पाटील शिवाजी मामा तरळ, चेअरमन राजू पवार, माजी उपसरपंच पंडित नाना गावंडे, माजी उपसरपंच शामराव जंजाळ, ग्रामपंचायत सदस्य नाना येवले, सोसायटी सदस्य बाबूराव जंजाळ, तंटामुक्ती समिती सदस्य मेजर विष्णू काळे, माजी सरपंच तुळशीराम पल्लाळ, मिलिंद पवार, दीपक तायडे, गोविंद जंजाळ, बळीराम महाराज, दगा अण्णा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य श्रीराम येवले, ग्रामपंचायत सदस्य रामेश्वर जंजाळ, ग्रामपंचायत सदस्य बापू लोखंडे, तंटामुक्ती सदस्य परमेश्वर जंजाळ, विकास जंजाळ, सचिन गव्हाणे, महाराज पंढरीनाथ जंजाळ इत्यादी ग्रामस्थ यांची यावेळी उपस्थिती होती. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannad.